आज आपण बघणार आहोत dink ladu कसे तयार करायचे. त्यासाठी इथे मी आठ वाट्या खोबरं घेतलेलं आहे. त्याच्या निम्म म्हणजे चार वाट्या खारीक पावडर घेतलेली आहे, चार वाट्या gul घेतलेला आहे. त्यानंतर gul थोडासा जास्त घेतला तरी काही हरकत नाही आहे. त्यानंतर दोन वाट्या बदामाची पूड घेतलेली आहे, एक वाटी काजूची पूड घेतलेली आहे. हा जवळजवळ दोन वाट्या dink आहे. त्यानंतर मी dink लाडूमध्ये थोडं जायफळसुद्धा टाकते, त्यामुळे जायफळ आहे. इथे साधारण पाव वाटी किंवा एक पाच ते सहा चमचे खसखस घेतलेली आहे आणि दोन वाट्या तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण खोबरं आणि हे जे कोरडे जिन्नस आहेत ते भाजून घेणार आहोत. त्यानंतर तुपात dink तळणार आहोत आणि तो मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. आता मी कढई तापवून घेतेय आणि जे खोबरं आहे आपण घेतलेलं त्यातलं अर्ध खोबरं मी ह्या कढईत टाकणार आहे आणि कोरडंच आपल्याला भाजून घ्यायचंय. इथे तुपाचा वापर करायचा नाहीये. जर कढईत मावलं तर मी सगळं खोबरं टाकेल. तर मी हे अर्ध खोबरं टाकलेलं आहे आणि आता त्याला छान भाजून घेणार आहे. भाजण्याचा एकच उद्देश की ladu आपले छान टिकतात. हे खोबरं मी किसून न घेता खोबऱ्याची जी वाटी आहे त्याचे तुकडे केलेले होते, उभे काप, आणि ते मिक्सरला मी काढून घेतलेलं आहे. कारण जवळजवळ मी दोन किलो खोबऱ्याचे ladu करणार आहे, तर तेवढं खोबरं किसणं काही पॉसिबल नाही आहे, त्यामुळे मग मी हे मिक्सरला काढून घेतलेलं आहे. तर थोडाशा बदामी रंगावरती आपण हे भाजून घेणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता की बदामी रंगावरती आणि खाली थोडासा जास्तीचा असा आपला असं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी हे खोबरं काढून घेते आणि पुढची जी बॅच आहे ती टाकून घेते. आता आधीचं खोबरं काढून घेतलेलं आहे मी आणि उरलेलं जे खोबरं आहे ते टाकलेलं आहे. ते एका ताटात पसरवून ठेवणार आहे, म्हणजे थंड होईल. आता हे खोबरं आपण भाजून घेऊयात. आता आपली जी खोबऱ्याची सेकंड बॅच होती ती देखील भाजून झालेली आहे. तर रंग बदललेला आहे. तर आता मी हे खोबरं काढून घेते आणि ह्याच कढईत आपण खारीक पावडर भाजून घेऊयात. तर मी हे सगळं खोबरं काढून घेते.
हे भाजत असताना आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचं नाहीये. हे सगळे जिन्नस आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे. तर कढई परत ठेवलेली आहे मी आणि आता ही खारीक पावडर मी टाकलेली आहे. आता हे छान भाजून घेऊयात आपण खारीक पावडर देखील. आता आपली खारीक देखील भाजून झालेली आहे. खारीक जास्त भाजायची नाहीये, नाहीतर ती कडूसर लागेल. तर थोडासा मोकळेपणा यावा आणि लाडू जास्त दिवस टिकावेत म्हणून आपण हे जिन्नस भाजून घेतो आहोत. आता ह्यानंतर मी बदाम पूड आणि काजू पूड ही भाजून घेणार आहे. तर कढईत मी बदाम पूड आणि काजू पूड एकत्रच भाजून घेणार आहे. हे जे बदामाचे आणि काजूचे थोडेसे गोळे झालेले आहेत तर ते आपण फोडून घेणार आहोत परतता परतता आणि भाजूयात. आता ही पण आपल्याला खूप नाही भाजून घ्यायचं आहे, थोडंसंच भाजून घ्यायचं आहे गुलाबी रंगावरती. आणि माझा गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम आहे, मीडियम टू लो आहे. आपण आता हे जे बदाम आणि काजूची पूड टाकलेली होती, काही जणांना काज ड्रायफ्रूट्स हे दाताखाली आलेले आवडतात. मी सगळ्यांचा विचार करून, घरातल्या मोठ्यांचा छोट्यांचा विचार करून हे बारीक करून घेतलेलं आहे, कारण हल्ली मुलांचे दातही तितके हे नसतात की ते ड्रायफ्रूट्स आणि हे सगळं करू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने जर केलं तर आपण काय घातलंय त्याच्यात, कुठले ड्रायफ्रूट्स घातलेत हे देखील कळत नाही आणि सगळ्या गोष्टी आपल्या पोटात जातात हेल्दीवाल्या. ह्याच्यात तुम्हाला आवडत असेल तर खजूर किंवा अंजीर जे ड्राय येतं तर ते सुद्धा परतून घालू शकता. आपल्या आपल्या आवडीवर आहेत की काय काय घालायचं आहे. तर आता हे भाजून झालेलं आहे, हे मी आता काढून घेते आणि खसखस भाजून घेणार आहे मी आता. इथे मी खसखस टाकलेली आहे आणि ती भाजून घेणार आहे. तर खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, कढई आपली तापलेली देखील आहे, त्यामुळे आता खसखस छान भाजून घेऊयात. खूप भाजली तर कडू वास येतो, त्यामुळे अगदीच हलके भाजायची आहे आणि काढून घ्यायची आहे. आता ह्या कढईत मी तूप टाकून घेणार आहे आणि आपला जो dink आहे तो छान तळून घेणार आहे. तर साधारण दीड ते दोन वाटी हा dink आहे, तो आपल्याला मंद आचेवरती छान तळून घ्यायचा आहे.
तूप थोडं तापल्यानंतर मग मी dink टाकणार आहे. तूप गरम झालेलं आहे तर मी आता dink तळून घेते. अगदी थोडा थोडा dink टाकणार आहे. मी पहिल्यांदाच असा dink तळून घेण्याचा प्रयत्न करतेय. आपला जो गॅस आहे तो मंदच ठेवायचा आहे आणि dink छान फुलतोय, तो व्यवस्थित तळून झाल्यानंतर मगच बाहेर काढायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला dink छान फुललेला आहे. तो झालाय की नाही कसं बघायचं, एक dink असा दाबून बघायचा, आपल्याला कळतं की तो झालाय म्हणून. तर आता आपण हा dink काढून घेऊयात. त्यात थोडं तूप राहिलं काहीच हरकत नाही, आपण हा मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. आता हा dink काढल्यानंतर अशाच पद्धतीने बाकीचा जो dink आहे तो मी तळून घेते. Dink व्यवस्थित तळायचा आहे, कारण जर तो कच्चा राहिला तर दाताखाली येऊ शकतो आणि दाताला त्यांनी त्रास होऊ शकतो. तर छान dink तळून झालेला आहे आपला. आता पुढचा देखील dink मी टाकते आहे. अशाच पद्धतीने आपण सगळा dink छान तळून घेऊयात. इथे आपला dink तळून झालेला आहे. मी गॅस बंद केलेला होता. आता उरलेलं जे काही तूप आहे ते आपण ह्या कढईत टाकून घेऊयात आणि हा जो गूळ आहे तो आपण वितळण्यासाठी ठेवूयात. गुळाचा आपण पाक करणार आहोत, पण फक्त वितळून घेण्यापुरता आपण त्याला परतून घेणार आहे. तुपामुळे तो घट्ट होत नाही. आणि आता हे जे बद तळून घेतलेलं होतं ते आपण आता मिक्सरवरती काढून घेऊयात dink. तर आता इकडे गूळ वितळतोय. मगाशी जी खसखस आपण वाटली होती ती थोडीशी मी मिक्सरवरती फिरवून घेणार आहे आणि मग त्यात dink टाकणार आहे. इथे खसखस थोडीशी बारीक केलेली आहे, खूप जास्त बारीक केलेली नाहीये. आता हे काढून घेऊन यात dink टाकूयात आणि तो बारीक करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात dink टाकलेला आहे, तो आपण आता बारीक करून घेऊयात. अशा पद्धतीने आपला dink बारीक झालेला आहे. आता ह्यातच मी अजून dink टाकणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. एकीकडे आपला गूळ पातळ होतोय तोपर्यंत मी कोरडे जिन्नस जे आहेत, खोबरं भाजून घेतलेलं होतं, खारीक, ते सगळं एकत्र करणार आहे. इथे जे आपण dink घेतलेला होता तो वाटलेला आहे. मी जास्त तुपात तळल्यामुळे हे पातळ दिसतंय, पण आपल्याला लाडूसाठी तूप तसंही लागतंच. तर आता आपण जे कोरडे जिन्नस आहेत ते छान एकजीव करून घेऊयात. इथे आहे ही खारीक पावडर, तर ती मी आता या खोबऱ्यामध्ये टाकते आहे. त्याचबरोबर आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते ते देखील आपण इथे टाकणार आहोत. तर आधी हे मी मिक्स करून घेते. हे काळी खारीक जी येते त्याची पावडर मी आणलेली होती, त्यामुळे रंग असा दिसत असेल. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यातच मी मगाशी वाटलेली खसखस टाकली होती वरती, काजू आणि बदाम जी पावडर आहे ती एकत्रच केलेली आहे, ते देखील मी आता इथे टाकून घेते. आणि छान पद्धतीने दोन्ही हातांचा वापर करून मी हे मिक्स करून घेते. काही गाठी झालेल्या असतील तर ते आपल्याला असं हातावर चोळून फोडून घेता येतील. एका साईडला आपला गुळाचा पाक होतोय आणि दुसऱ्या साईडला आपण आता हे सगळे जिन्नस एकत्र केलेले आहेत. आता मी dink देखील टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. तर आपला जो dink होता तो साधारण एकशे पंचवीस ग्रॅम किंवा दोन वाट्या dink होता, तर तो मी सगळा टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे मी जायफळाची पूड घेतलेली आहे, तर ती देखील अर्ध जायफळ मीडियम साईजचं ते मी टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका. आता हे छान मिक्स करणार आहे मी. इथे दोन्ही हातांचा छान वापर करून मी मिक्स केलेला आहे. मला अजिबात उलथनं वगैरे वापरून हे मिक्स करता येत नाही. मी पूर्वीची पद्धत आपली हाताने छान मिक्स करून घेतलेला आहे. एका साईडला आपण जो गूळ वितळत ठेवलेला होता तो देखील झालेला आहे. ह्यातलं निम्म मिश्रण मी काढून ठेवणार आहे आणि अर्धच गुळाचं पाणी टाकणार आहे, कारण मला एकटीला हे सगळं गरम गरम असताना बांधणं शक्य नाहीये. त्यामुळे मी अर्ध्या मिश्रणात आत्ता हे वितळलेला जो गूळ आहे, हा जो गूळ आहे, गुळाचं पाणी केलेलं आहे आपण बेसिकली, तर ते ह्या जिन्नसमध्ये टाकणार आहे. तर अर्ध जे आहे ते मी काढून घेते, जेणे की मला लाडू वळणं सोपं जाईल. छान मिक्स झालेलं आहे, त्याच्यामुळे काढून ठेवायला काहीच हरकत नाहीये. तर हे अर्ध जिन्नस मी काढलेलं आहे आणि आता ह्याच्यात गुळाचं जे पाणी केलेलं होतं आपण ते टाकून घेऊयात. मी आता मी जे गुळाचं पाणी होतं ते या मिश्रणात टाकते आहे. तर अर्धच टाकणार आहे आणि अर्ध मी जे मिश्रण काढून ठेवलेलं आहे त्यामध्ये टाकणार आहे. आता हे मिक्स करायला मी हा झाऱ्या घेणार आहे आणि छान मिक्स करणार आहे, कारण हे जे गुळाचं पाणी आपण केलेलं होतं तर ते गरम आहे, त्यामुळे आता हाताने करणं शक्य नाहीये. तर इथे मी हे मिश्रण मिक्स केलं की हे थोडं कोमट असतानाच आपल्याला लगेच लाडू बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान वळले जातात. तर इथे आपलं छान मिक्स झालेलं आहे गुळाचं पाणी. या स्टेजला तुम्ही चव घेऊन बघू शकता की गुळाचं पाणी तुम्हाला अजून हवं असल्यास तुम्ही टाकू शकता. लाडू बांधण्या इतपत हे झालेलं आहे आणि थोडंसं कमी जास्त काही वाटलं तर आपण तूप गरम करून घालणार आहोत, जेणे की आपले लाडू आपल्याला वळता येतील. तर हे असं छान मिक्स झालेलं आहे. तर आता अजून आता हाताने मिक्स करून घेऊयात छान पद्धतीने आणि त्याचे लाडू बांधून घेऊयात. तुम्हाला एकदा चव घ्यायची असेल तर चव घेऊन बघायची की गूळ योग्य प्रमाणात झालाय का. तर आता आपलं लाडू बांधण्या इतपत छान झालेलं आहे सगळं मिक्स. तर मी लाडू बांधून घेते. तर तुम्हाला ज्या साईजचे लाडू आवडतात त्या साईजमध्ये हे बांधून घ्यायचं आहे. मी मीडियम साईजचे लाडू बांधते आणि लहानांसाठी ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी अगदी छोटासुद्धा लाडू बांधते. तर अशा पद्धतीने आपले हे लाडू डिंकाचे तयार आहेत. तर मी आता हे सगळे लाडू हे कोमट असतानाच बांधून घेते. आता उरलेलं जे काही आपलं दुसरं मिश्रण मी काढून ठेवलेलं होतं ते मी ह्या बाउलमध्ये घेते आणि त्यातही उरलेला जो आपला गुळाचं पाणी केलेलं होतं ते टाकून घेणार आहे. मी आधीच्या मिश्रणाचा जो लाडू बांधला होता तो देवाला नैवेद्य दाखवून टेस्ट करून बघितलेला आहे. तर गोडी आणि सगळ्या गोष्टी जशा हव्यात तसं झालेलं आहे. आता हे जे गुळाचं मिश्रण होतं ते आपण आता ह्या लाडूमध्ये पण टाकून घेऊयात आणि आधी झाऱ्यानीच आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, कारण गूळ हा गरम असतो आणि त्याचा बसलेला चटका तुम्हाला जास्त चटका बसेल. तर आता हे छान झालेलं आहे. ह्याचे देखील लाडू लाडू बांधून घेते. इथे आपले लाडू बांधून तयार आहे. असं अजून एक ताट लाडवांचं झालेलं आहे, जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं तेवढ्यामध्ये.